श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी माघ वद्य प्रतिपदा उत्सव वटवृक्ष मंदिरात साजरा होत आहे. गुरुप्रतिपदेनिमित्त पहाटे 5 वाजता पुरोहित मोहन गुरुजी व मंदार महाराजांच्या हस्ते मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रींची काकड आरती संपन्न होईल. यानंतर मंदिर स्वामी भक्तांकरता दर्शनासाठी खुले करण्यात येईल. गुरुप्रतिपदेनिमित्त जे स्वामी भक्त अभिषेकाची पावती करतील त्यांना श्रीफळ, खडीसाखर प्रसाद देण्यात येईल. त्यानंतर सकाळी 8:30 वाजता ज्योतिबा मंडपात मंदार महाराज पुजारी व ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात देवस्थानचे लघुरुद्र अभिषेक होतील. सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरता मंदिर समितीच्या वतीने सोय करण्यात आली असून गर्दीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये व स्वामी भक्तांच्या सुरक्षिततेकरता पोलीस बंदोबस्ताचीही मागणी करण्यात आली आहे. दुपारी 11:30 वाजता नैवेद्य आरती नंतर देवस्थानच्या मैंदर्गी गाणगापूर रोडवरील भक्त निवास येथे दुपारी 12 ते 3 या वेळेत देवस्थानकडून सर्व स्वामी भक्तांना भोजन महाप्रसाद करण्यात येणार आहे. सायंकाळी 5 ते रात्री 9:30 या वेळेत अक्कलकोट शहरातून भजन दिंड्यांसह सवाद्य पालखी सोहळा संपन्न होईल. हा पालखी सोहळा वटवृक्ष मंदिरातून फत्तेसिंह चौक, मेन रोड, कारंजा चौक, समाधी मठ, परतीचा मार्ग, बुधवार पेठ, कारंजा चौक मार्गे मौलाली गल्ली, सुभाष गल्ली, गुरु मंदिर, भारत गल्ली, स्वामी गल्ली मार्गे रात्री 9:30 वाजता पालखी सोहळा वटवृक्ष मंदिरात येईल. वटवृक्ष मंदिरात पालखी सोहळा आल्यानंतर गुरुभजन होऊन देवस्थानकडून उपस्थित सर्व भाविकांना शिराप्रसाद वाटप करण्यात येऊन गुरुप्रतिपदा उत्सवाचा सांगता समारंभ होईल. सर्व भाविकांनी श्रींच्या व पालखी सोहळा दर्शनाचा, सेवेचा व भोजन महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर विश्वस्त समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक महेश इंगळे यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.